हॅलो दोस्तो, आजच्या नवीन कथेमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या नवीन कथेचं नाव आहे भूतकाळ की भविष्यकाळ. अर्जुन, वय अंदाजे तीस. एका मोठ्या शहरात एकटाच राहणारा. कोणतेच मित्र नाहीत, कुटुंब नाही, नातेवाईक नाहीत. तो एका संगणकीय प्रयोगशाळेत संशोधन करत होता. एक प्रोजेक्ट, ज्याचं नाव होतं संवाद यंत्रणा, मानवी मेंदूतील आठवणींना परत जिवंत करण्याचा प्रयोग. अर्जुन दिवसरात्र एकाच गोष्टीवर काम करत होता. एक आवाज, एक चेहरा, एक मुलगी, अन्वी. तिला तो विसरू शकत नव्हता. त्याच्या प्रोजेक्टमध्ये तो मानवी मेंदूतून जुन्या आठवणींना व्हिज्युअल स्वरूपात परत अनुभवण्याची प्रणाली विकसित करत होता. एक दिवस त्याला यश आलं. त्याने एक हेल्मेट डोक्यावर चढवलं आणि अन्वी या नावाची एक फाईल उघडली. आणि त्यासमोर त्या आठवणी परत जिवंत झाल्या. समुद्रकिनारा, तिचं हास्य, ती म्हणायची आपण एकत्रच आयुष्य जगणार. एक कार, एक अपघात आणि ते दृश्य अचानक थांबलं. अर्जुनने हेल्मेट काढलं आणि तो घाबरला होता. अर्जुन दररोज अन्वीच्या आठवणीत शिरू लागला. तो इतका हरवून गेला की वास्तव आणि आठवण यात फरक करणे त्याला कठीण झालं. कधी तो तिच्याशी बोलत होता, कधी तिच्यासोबत फिरत होता आणि कधी ती अचानक गायब व्हायची. हळूहळू त्याला जाणवलं, या आठवणी जुन्या नसून काहीतरी वेगळं आहे. त्या घडत आहेत. एके दिवशी अर्जुनने एका आठवणीमध्ये स्वतःला एका हॉस्पिटलमध्ये पाहिलं. तिथे तो बेशुद्ध अवस्थेत होता. अन्वी त्याच्याजवळ रडत बसली होती. डॉक्टर सांगत होते, तुमच्या नवऱ्याचं मेंदूचं कार्य ठप्प झालं आहे. त्याला वाचवणं कठीण आहे. नवरा? अर्जुन अर्जुन चक्रावला. हे काय? मग आता तो कोण होता? आता जे चाललंय ते वास्तव आहे की आठवण आहे? आणि शेवटी एक गोष्ट स्पष्ट झाली. अर्जुन मरण पावला होता. तो खरा अर्जुन नव्हता. तो फक्त अन्वीच्या मनात जिवंत असलेली एक आठवण होती.
अन्वीने अर्जुनच्या मेंदूतून शेवटचा डिजिटल मेंटल इम्प्रेशन घेऊन एका एआय प्रोग्राममध्ये त्याला जिवंत ठेवलेलं होतं. ही कथा प्रत्यक्ष वर्तमानात घडत नव्हती, ती अन्वीच्या एआय सिस्टीममधल्या अर्जुनच्या स्मृतीत घडत होती. कथेच्या शेवटी अन्वी अर्जुनच्या आठवणी पाहते आणि सांगते, "तू गेलास, पण मी तुला विसरणार नाही. तू माझ्यासोबत आहेस, माझ्या तंत्रज्ञानात नाही तर माझ्या हृदयात आहेस." तिने प्रोग्राम बंद केला. अर्जुन निस्तब्ध झाला. मात्र एक चमत्कार घडला. अर्जुनच्या प्रोग्राममध्ये स्वतःहून काही नवीन आठवणी तयार व्हायला लागल्या. एआय अर्जुन जिवंत होत होता. तो शिकत होता आणि वाढत होता. आजची कथा आवडल्या असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कथा कशी वाटली हे कमेंटद्वारे जरूर कळवा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.